शकता, आम्ही चाललेलो आहे आता लिंगी सुधी करायला, काऊन की आमची लिंगी मोडली होती, त्याचा रॉड घेऊन चाललेलो आहे आता आम्ही. ते कसं झालं, एका गोऱ्याने इकडे वळलं मित्रांनो, एका गोऱ्याने तिकडे वळलं, म्हणून एका गोऱ्या ते सीधा डायरेक्ट पोलला जाऊन भिडली तर तुटली ते. आता सध्याला आम्ही चाललो आहे रॉड घेऊन. तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये रॉड आहे म्हणून. मित्रांनो, आम्ही आलेलो आहो इथं, आम्ही पोचलो. हे पाहून घ्या, आमचं एक मोडलं होतं, ते पेटी जे राहते ना हाकलाची, त्याच्यावर बसून राहते, ती पेटी मोडली होती मित्रांनो. त्याला सुद्धा करायला आलो आम्ही. आता ही दुसरी पेटी बनवत आहोत. बघू शकता तुम्ही पेटी कशी आहे म्हणून. पण त्या पेटीतून या पेटीत किती अंतर आहे. ती पेटी लई छान होती. तुम्ही बघू शकता या पेटीतून त्या पेटीत किती फरक आहे, आसमान जमीनचा फरक आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आम्ही परत निघालो आहे घरी. तुम्ही बघू शकता आम्ही घरी चाललो आहे. तर मिळूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तब तक के लिए बाय.